हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते मी. आज मी मराठीतली 5 वाक्य इथे बोर्डवर लिहिली आहेत आणि ती वाक्य आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, कारण जोडीला मी बऱ्याच tips नेहमीच सांगत असते, महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, पॉईंट्स. English वाक्य बनवताना आपण काय विचार करायला हवा, कुठच्या टप्प्याटप्प्याने जायचं आहे आपल्याला, ते सगळं काही मी सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करते सुरुवात. सगळ्यात पहिलं वाक्य आहे, माधवी आज ऑफिसला जाणार नाही. माधवी आज ऑफिसला जाणार नाही. कुठच्या प्रकारचं वाक्य आहे सगळ्यात पहिल्यांदा बघायचं. वाक्य आहे विधानार्थी. विधानार्थी म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणतो असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्समध्ये दोन प्रकार असतात. एक तर ॲफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य असतात आणि निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी वाक्य असतात. आता हे वाक्य नाही म्हटल्यावर नकारार्थी निगेटिव्ह सेंटेन्स आहे. विधानार्थी वाक्य असल्यामुळे सुरुवात रचना आपण करताना कर्ताच पहिला घ्यायचा, मग क्रियापद घ्यायचं. त्यानुसार पहिला आपण कर्ता घेऊया. माधवी हाच आपला कर्ता आहे आणि म्हणून मी घेतलं माधवी. जाणार नाही, आजची जरी गोष्ट आपण बोलत असलो तरी आजच्या दिवसात नंतर कधीतरी ती ऑफिसला जाणार नाही आणि म्हणून आपण विल भविष्यकाळ दाखवू शकतो क्रियापदाने, विल या क्रियापदाने. विल. आता नाही म्हटल्यावर आपण म्हणणार will not, कारण नाही म्हणायचंय, विल नंतर नॉट घ्यायचंय. जाणं मुख्य क्रियापद त्यानंतर घ्यायचं V1, will not go. आणि कुठे जाणार नाही तर ऑफिसला, to office. Will not go to office. Madhavi will not go to office. आणि आज म्हणून आपण घेणार today. Madhavi will not go to office today. वाक्य बनलं आपलं. काय रचना केली आपण या वाक्याची, वर लिहिते. पहिला घेतला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता माधवी. आपण भविष्यकाळ थोडक्यात दाखवतोय म्हणून विल घेतलं आणि नाही म्हणतोय म्हणून नॉट घेतलं. त्यानंतर गो म्हणजे मुख्य क्रियापद आपण घेतलं म्हणजेच मेन वर्ब V1. त्यानंतर जे काही पुढची माहिती आपल्याला या वाक्यात सांगायची आहे ती घेतली आणि म्हणून मी नुसतं एक्सेट्रा इत्यादी असं पुढे लिहिलं. हे झालं पहिलं वाक्य. आता पाहूया दुसरं वाक्य. तुला गरम पाणी हवं आहे का? तुला गरम पाणी हवं आहे का? प्रश्न आहे सरळपणे, क्वेश्चन आहे. उत्तर काय मिळणार आहे? हो किंवा नाही. म्हणजेच कुठच्या प्रकारचा प्रश्न झाला? Yes or no question. Yes or no question असताना जेव्हा आपल्याला बनवायचं असतं वाक्य म्हणजे प्रश्न बनवायचा असतो तेव्हा हवं आहे का वर्तमान काळ दाखवतोय आहे मधून. वर्तमान काळ सुरू करायचं असताना अशी प्रश्न सुरू करताना डू किंवा डज हे पहिल्यांदा घ्यायचं. आता डू कधी घ्यायचा? मी डू लिहिला इथे कारण तुला म्हणजे यू, यू असताना आपण डू घेतो.
ही, शी, इट असताना डज घेतो. I, you, we आणि दे यांना आपण डू घेतो. तो पहिला घ्यायचा सहाय्यकारी क्रियापद म्हणून, म्हणून मी डू पहिला घेतला. त्यानंतर आपण कर्ता घ्यायचा. तुला यू, कर्ता घेतला you, do you. त्यानंतर मुख्य क्रियापद हवं असणं, हवं आहे का म्हटलंय आपण, हवं असणं V1 घ्यायचं, do you want. Do you want, तुला हवं आहे का. आता काय हवं आहे का? गरम पाणी, गरम हॉट आणि पाणी water. Do you want hot water? तुला गरम पाणी हवं आहे का? Do you want hot water? या वाक्याची आपण रचना कशी केली तर पहिल्यांदा हा डू म्हणजेच आपण घेतला हेल्पिंग वर्ब, do म्हणजे हेल्पिंग वर्ब प्लस you म्हणजे आपला सब्जेक्ट आहे कर्ता. त्यानंतर आपण घेतलं वॉन्ट म्हणजे मेन वर्ब, मुख्य क्रियापद V1 आणि त्यानंतर हॉट वॉटर हे आपलं झालं ऑब्जेक्ट. अशा पद्धतीने आपली ही या प्रश्नाची रचना झाली. पाहूया तिसरं वाक्य. राधाने माझी पुस्तके कुठे ठेवली आहेत? राधाने माझी पुस्तके कुठे ठेवली आहेत? प्रश्न कसा झाला? कुठे ठेवली आहे त्याला उत्तर मिळेल असा झाला. कपाटात ठेवली आहेत, वहीत ठेवली आहेत, बॅगेत ठेवली आहेत, काहीही असेल पण उत्तर मिळतंय. म्हणजेच WH असा टाईपचा हा प्रश्न झाला. WH प्रश्न म्हणजे आपण एक WH वाला शब्द पहिला घेणार. कुठे, व्हेअर. कुठे याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण व्हेअर. हा झाला WH वाला शब्द पहिला WH क्वेश्चनच्या रचनेत. त्यानंतर आता सहाय्यकारी क्रियापद जे असेल हेल्पिंग वर्ब ते आपल्याला घ्यायला हवं. त्यासाठी काळ या वाक्याचा ठरवायला हवा. काळ काय आहे? ठेवली आहेत असं विचारतोय, म्हणजे ऑलरेडी ठेवून झाली आहेत आणि विचारतोय वर्तमान काळात की कुठे ठेवली आहेत. काळ झाला वर्तमान काळच, पण तिसरा म्हणजेच कुठचा? पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. हॅज किंवा हॅव वापरायचं. परत हॅज कधी वापरायचं? ही, शी, इट असताना हॅज. राधा आहे एक व्यक्ती म्हटल्यावर शी, म्हणून हॅज. व्हेअर हॅज, सहाय्यकारी क्रियापद हॅज. त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. राधा आपला कर्ता आहे. व्हेअर हॅज राधा, आता ठेवली आहे, ठेवणं क्रियापद आहे कीप. आता ह्या वाक्यात तिसऱ्या काळातल्या प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं, past participle. Keep, kept, kept, keep, kept, kept, तिसरं रूप kept. Where has Radha kept? राधाने कुठे ठेवली आहे? काय कुठे ठेवली आहे? माझी पुस्तकं, my books. Where has Radha kept my books?
प्रश्न आपला तयार झाला. कशी रचना केली? पहिला WH वाला शब्द प्लस ऑक्झिलिअरी किंवा हेल्पिंग वर्ब. इथे मी हेल्पिंग लिहिलं, इथे ऑक्झिलिअरी वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. सब्जेक्ट राधा हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता. PP, PP म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, PP क्रियापदाचं तिसरं रूप आणि माय बुक्स हे झालं आपलं या वाक्यातलं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. अशा पद्धतीने आपण या वाक्याची रचना केली. पाहूया पुढचं वाक्य. अरे रे किती दुःखी बातमी. अरे रे किती दुःखी बातमी. उद्गारवाचक वाक्य, एक्सक्लमेटरी सेंटेन्स. एक्सक्लमेटरी सेंटेन्स उद्गारवाचक वाक्य. सगळ्यात पहिला शब्द अरे रे, उद्गारवाचक शब्द, एक्सक्लमेटरी वर्ड. त्या अरे रेसाठी इंग्लिश आपण म्हणतो अलास. अलास दुःख दाखवतं नेहमी, अरे रे अशा अर्थी. किती दुःखी बातमी, किती यासाठी आपण घेणार आहोत what a, कारण सिंगल बातमी आहे म्हणून ए, दुःखी म्हणून सॅड, what a sad, बातमी म्हणून news, what a sad news आणि एक्सक्लेमेटरी मार्क, उद्गारवाचक चिन्ह. Alas what a sad news. अरे रे किती दुःखी बातमी. हा जो न्यूज हा शब्द आहे, एक वचन अनेक वचन काहीही असो, NEWS news असंच ते येतं, एक वचन अनेक वचन सेम. आणि आपली रचना काय केली आपण? पहिला आपण घेतला exclamatory word. Okay, exclamatory word म्हणजे अलास झाला आपला तो. त्यानंतर आपण घेतलं हे व्हॉट, इथे आपण व्हॉट घेतलं, काही ठिकाणी हाऊ सुद्धा घेता येतं. सॅड हे या वाक्यातलं आपलं ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे आणि न्यूज हे आपलं नाऊन म्हणजेच नाम आहे. अशी आपण ह्याची रचना केली आहे. Alas what a sad news. पाहूया पुढचं वाक्य आता. जा लवकर आणि चहा कर. जा लवकर आणि चहा कर. पुढचं वाक्य झालं आज्ञार्थी, इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये फक्त एक रचना आपली लक्षात ठेवायची. सगळ्यात पहिल्यांदा क्रियापद घ्यायचं, क्रियापदानेच सुरुवात करायची. मग इथलं क्रियापद आता जा, गो, लवकर, फास्ट, क्विकली, काहीही चालेल. मी फास्ट घेते, क्विकली पण चालणार आहे. गो फास्ट आणि अँड चहा कर, करणं, चहा करणं याला आपण क्रियापद म्हणून मेक किंवा प्रिपेअर परत काहीही चालेल, कर म्हणून मेक चालेल किंवा प्रिपेअर चालेल. मी घेते prepare. Go fast and prepare. आता काय बनवायचं आहे? टी.
Go fast and prepare tea. सोपं वाक्य आहे, बनवायला अतिशय सोपी वाक्य आहेत ॲक्च्युअली विचार केला तर. याची रचना तर अगदीच सिंपल, एवढंच लक्षात ठेवायचं की मेन वर्ब म्हणजेच मुख्य क्रियापद, त्याला आपण V1 सुद्धा म्हणू शकतो, ते घ्यायचं आणि त्याच्यापुढे जे काही शब्द असतील ते अरेंज करायचे. मेन रचना म्हणून हे एवढं लक्षात ठेवलं इम्परेटिव्ह सेंटेन्सना, आज्ञार्थी वाक्यांना तरी पुरे. सुरुवात क्रियापदाने करायची आहे, मुख्य क्रियापदाने. ओके, आता मी वाक्य वाचते मराठी आणि इंग्लिश आणि मी आज थांबते. साईडला मी उभी होतेच मध्ये मध्ये, स्क्रीनशॉट सहज तुम्ही काढू शकला असाल. शेवटी परत 2 मिनिटं बाजूला उभी राहते, म्हणजे स्क्रीनशॉट तुम्हाला काढता येईल. पहिलं वाक्य, माधवी आज ऑफिसला जाणार नाही. Madhavi will not go to office today. Madhavi will not go to office today. तुला गरम पाणी हवं आहे का? Do you want hot water? Do you want hot water? राधाने माझी पुस्तके कुठे ठेवली आहेत? Where has Radha kept my books? Where has Radha kept my books? अरे रे, किती दुःखी बातमी. Alas, what a sad news. Alas, what a sad news. जा लवकर आणि चहा कर. Go fast and prepare tea. Go fast and prepare tea. झाली ही 5 प्रकारची वेगळी 5 वाक्य. निश्चित तुम्हाला समजली असतील. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा माझा व्हिडिओ. त्याचप्रमाणे मित्रमैत्रिणींना, मोठ्यांना, लहानांना, नातेवाईकांना शेअरसुद्धा करा. ज्यांना इंग्लिश मनापासून शिकायचं आहे त्या सगळ्यांना शेअर करा. आणि माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं आणि त्यातलं बेल बटन तुम्ही प्रेस केलं की तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा येईल जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा. युजली मी रोजच एक व्हिडिओ अपलोड करते, त्यामुळे नोटिफिकेशन आलं की माझा व्हिडिओ निश्चित पाहत राहा. Thank you very much. Bye bye.